वरणगाव फॅक्टरीत बिबट्याची दहशत, कर्मचाऱ्यांमध्ये भीती, रहिवासी वस्तीत फिरतोय बिबट्या. वरणगाव फॅक्टरीमध्ये काही वर्षापासून माकडे व बिबट्याची दहशत निर्माण झाल्याने विद्यार्थी व कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता 2 दिवसापूर्वी केंद्रीय विद्यालय व कम्युनिटी हॉल व 4 टाईप परिसरामध्ये बिबट्या सायंकाळी व रात्री 8 वाजेच्या सुमारास बिबट्या मनमुरादपणे फिरत असताना सुरक्षा रक्षकांना दिसून आल्याने खळबळ उडाली आहे. याबाबत फॅक्टरी प्रशासनाला कळविण्यात आल्याने त्यांनी या परिसरात कोणीही फिरू नये असे आवाहन करण्यात आले आहे. मागील 2 वर्षापासून आयुध निर्माणी वरणगावात बिबट्या दिसून आल्यामुळे संपूर्ण वातावरण भयभीत झालं आहे. मध्यंतरी वनविभाग यांची एक टीम या भागात येऊन गेली, पण त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही. आता त्या बिबट्याची संख्या वाढल्याच बोललं जातंय. सध्या रात्री कर्मचारी रात्रपाळी ड्युटीवर जाताना जीव मुठीत ठेवून ड्युटी करतात. ह्याच बिबट्यानं आपला मोर्चा वसाहत परिसरात वळवला आहे. काही दिवसापूर्वी केंद्रीय विद्यालय मागील बाजूला शिवमंदिर समोर सागवान झाडामध्ये बिबट्याचे दर्शन झाले होते. आता काल संध्याकाळी तेथील सुरक्षा रक्षक गेट समोर दिसून आलाय. त्यामुळे विद्यार्थी आणि पालक यांच्यात भीती आणि चिंतेच वातावरण तयार झालं आहे. बिबट्याचा दिवसेंदिवस कर्मचारी वसाहतीकडे मुक्त संचार वाढला असून 2-3 दिवसांपूर्वी या बिबट्याचे केंद्रीय विद्यालय व सार्वजनिक कम्युनिटी हॉल परिसरात खाजगी सुरक्षा रक्षक तसेच भटकंती करणाऱ्या काही नागरिकांना दर्शन झाले असून हा बिबट्या परिसरातील CCTV कॅमेऱ्यात अस्पष्टपणे कैद झाल्याचे दिसत आहे. यामुळे वसाहतीमधील कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वसाहत परिसरात बिबट्याचा दिवसेंदिवस मुक्त संचार वाढत असल्याने वनविभागाने या बिबट्याला त्वरित जेरबंद करून कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. तसेच या बिबट्याच्या बाबतीत केंद्रीय विद्यालयाचे प्राचार्य बालाजी मारकवार यांना माहिती मिळताच त्यांनी विद्यार्थ्यांच्या पालकांना आपल्या पाल्यांच्या बाबतीत आवश्यक ती काळजी घ्यावी अशी तोंडी सूचना दिल्याचे समजते. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, वरणगाव.